थंडीत खा हे आठ पदार्थ शरीराला उष्णता देण्यासोबतच वाढवतील रोगप्रतिकार शक्ती. तर पहिला पदार्थ आहे मध. हे अनेक पोषक तत्व आणि नैसर्गिक गोडव्याने परिपूर्ण असते. मध शरीराला भरपूर लवकर ऊर्जा प्रदान करण्यास मदत करते. मध आपली रोगप्रतिकार शक्ती कमजोर होण्यापासून बचाव करण्यासोबतच ती मजबूत बनवू शकते. मध घशातील खवखव दूर करते आणि शरीराला आतून उष्ण ठेवते. मधात अँटीबायोटिक गुणधर्म असल्यामुळे इतर गंभीर आजार शरीरापासून कोसो दूर राहतात. मधुमेह असणाऱ्या लोकांनी मधाचे प्रमाण प्रमाणातच सेवन करावे. मध घातलेला काढा घेणं थंडीच्या दिवसात अत्यंत लाभदायक असतं. दोन नंबरचा पाहणार आहोत साजूक तूप. हिवाळ्यात साजूक तुपाचे सेवन करणे अत्यंत आवश्यक व लाभदायक असते. तूप आपल्या शरीराचे तापमान व गरमी नियंत्रित करण्यासाठी मदत करते, कारण तुपात फॅटी ॲसिड असतं. हिवाळ्यात तुपात तयार केलेले विविध प्रकारचे लाडू, हलवा, शिरा, उपमा असे पदार्थ खाणं लाभदायक ठरू शकतं. तुपात त्वरित ऊर्जा निर्माण करणं सामर्थ्य आहे. शरीराची झीज भरून काढण्यासाठी तूप फायदेशीर ठरते. तिसरा पर्याय पाहणार आहोत गूळ. गुळात भरपूर प्रमाणात कॅलरी असतात. गोड पदार्थ व कॅफीनयुक्त पेयांमध्ये गुळाचा वापर करून त्याचे सेवन केले जाऊ शकते. साथीच्या रोगांपासून बचाव करण्यासाठी गूळ लाभदायक ठरतो. थंडीच्या दिवसात शरीरातील रक्तप्रवाहाची गती मंदावते, त्यामुळे रक्तदाबासारखे आजार उद्भवतात. ज्या लोकांची रोगप्रतिकार क्षमता कमी असते अशा लोकांनी गुळाचे सेवन करावे. गुळांमध्ये कॅल्शियम आणि मॅग्नेशियम ही जीवनसत्वे असल्यामुळे थकवा दूर होतो आणि घसा आणि फुफ्फुसातील संक्रमणापासून बचावण्या बचावण्यासाठीही गुळाचे सेवन करणे फायद्याचे असते. ज्या लोकांना मधुमेहाची समस्या असते ते लोक साखरेऐवजी गुळाचे सेवन करू शकतात, कारण गूळ हा नैसर्गिक साखर आहे. तसेच गुळाच्या सेवनामुळे पचन क्रियासुद्धा चांगली राहते. त्यानंतर चौथा पदार्थ पाहणार आहोत दालचिनी. हिवाळ्यामध्ये खाण्यापिण्याच्या पदार्थामध्ये दालचिनी घातल्यास शरीराचं मेटाबॉलिझम वाढतं, ज्यामुळे शरीरात उष्णता निर्माण होते. जेव्हा स्किन ड्राय होते तेव्हा दालचिनी पावडर गुलाबजलमध्ये मिसळून तुम्ही त्वचेवर लावू शकता. दालचिनीचे पाणी प्यायल्याने खोकला व लठ्ठपणावर मात करता येते. त्यानंतर पाचवा पदार्थ पाहणार आहोत केशर. केशरचा सुगंध व स्वाद एखाद्या स्ट्रेस बस्टरचे काम करते. एक कप दुधात चार ते पाच केशरच्या काड्या उकळून प्यायल्याने सर्दीपासून सुटका होते. तसंच केशर त्वचेसाठी खूप फायदेशीर असते आणि याचा फेस पॅक लावल्यावर त्वचेवर गुलाबी रंग येतो. जर तुम्हाला स्वच्छ आणि चमकई चमकीत त्वचा हवी असेल तर केसरचा वापर जरूर करा. केशर आणि दूध योग्य प्रमाणात घेऊन पेस्ट बनवा. तुम्ही ही पेस्ट फेस पॅकप्रमाणे रोज किंवा दर आठवड्याला दोन वेळा लावू शकता. तसंच त्याच्या सेवनाने त्वचेहीचाही पोतही सुधारतो.
सहावा पदार्थ पाहणार आहोत मोहरी. हा मसाल्यातील एक पदार्थ आहे जो हिवाळ्यात आपल्याला शरीराची उष्णता प्रदान करण्याचं काम करतो. सफेद व काळ्या रंगाच्या मोहरीमध्ये एलिल आयसोथियोसायनेट नामक घटक आढळतो, जो आपल्या शरीराचं तापमान योग्य पद्धतीने वाढवतो. सहावा पदार्थ पाहणार आहोत तीळ. तीळचा वापर चक्की व इतर हिवाळ्यातील मिठाईंमध्ये भरपूर प्रमाणात केला जातो. तीळ हिवाळ्यातील शरीराला आतून गरम ठेवतात व कडाक्याच्या थंडीपासून आपला बचाव करतात. त्याच्यामुळे थंडीमध्ये तीळ खाणे शरीरासाठी खूप फायदेशीर असते. त्यानंतर आठवा पदार्थ पाहणार आहोत आलं. हे फक्त चहाचा स्वाद वाढवण्यासाठीच उपयोगी नसून इतर गंभीर आजारापासून दूर करण्यासाठी औषधाच्या स्वरूपात देखील आल्याचा वापर केला जातो. आलं शरीरावर थर्मोजेनिक प्रभाव पाडतं, ज्यामुळे शरीराला आतून गरमी मिळते. आल्यामुळे सर्दी, पडसं, खोकला व ताप यासारखे आजार दूर होतात. खवखवणाऱ्या घशासाठी आलं रामबाण उपाय असतं. तर तुम्हाला हे आपले हिवाळ्यात खाण्यासाठी थंडीपासून बचाव करण्यासाठी आपण हे आठ पदार्थ खाऊ शकतो. तर तुम्हाला कसे वाटले ते नक्की कमेंट करून सांगा. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.